एखादं मराठी मूल या गाण्यावर नाचलं नाही असं होऊच शकत नाही. प्रत्येक शालेय गॅदरिंग मध्ये हे गाणं म्हणजे हमखास. देवबाप्पा या चित्रपटासाठी गाणी लिहित होते ग. दि. माडगुळकर आणि त्याचं संगीत करत होते
the only, एकमेव श्री पु. ल.देशपांडे.
गाण्याच्या रिहर्सल सुरू होत्या. रिहर्सलच्या नावाखाली फक्त टिंगरटवाळी सुरू होती. तर पुलं एखादी चाल वाजवीत, गदिमा त्या चालीचं वजन ओळखून त्यावर झुलत, आडकीत त्याच्या चिपळ्याकडून कुणी ताल धरत, हा पोरकटपणा चालला होता. एखाद्या माणसाने बाहेरून पाहिलं तर वाटणारही नाही की एखाद्या चित्रपटाचं संगीत इथे चालू आहे. पुलं म्हणाले, माडगुळकर आता कामाला लागायला हवं, उद्या गाण्याचं रेकॉर्डिंग आहे. त्यावर माडगुळकर म्हणाले, पु. ल.देशपांडे, तुम्हाला कसं गाणं हवं सांगा. त्यावर पुलंनी चाल सांगितली, साधारण नाचग घुमा कशी मी नाचू अशी चाल आहे बघा. त्यावर माडगुळकर म्हणाले, बस एवढंच, घ्या लिहून. आणि जन्म झाला एका सुप्रसिद्ध बालगीताचा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा.